कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या आशीर्वादाने ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न साक्षात उतरवलं असे छत्रपती शिवाजी महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे आणि महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या सर्व महापुरुषांना प्रथमतः या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आज या ठिकाणी चिंचवड विधानसभेची पोटनिवडणूक होत असताना या निवडणुकीच्या प्रचारार्थ या सभेला उपस्थित असलेले विरोधी पक्षनेते सन्माननीय पिंपरी चिंचवडच्या विकासाचे शिल्पकार लोकप्रिय नेते आदरणीय दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माजी आमदार, आमदार, सर्व नगर सदस्य, समोर उपस्थित उपस्थित असलेल्या सर्व माझ्या महिला भगिनी, बंधूंनो आणि युवा मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर दादांच्या परवानगीने दादांनी सांगितलं की सचिन दोन मिनिटं तुला बोलायचंय आणि मनापासून दादा आपले धन्यवाद देतो की आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. काही वेळापूर्वी मी थेरगावमध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करत होतो आणि माझ्या सोबत असलेल्या सर्व मित्रांना घेऊन या ठिकाणी आलो. येता येता मला बॅनर्स दिसले. त्या बॅनर बॅनर्सवरती चाहूल हुल असलं काहीतरी वाचायला मिळालं आणि हे नंतर कळालं की हा बंडखोर करतो या सर्वांची दिशाभूल. या या शहरात, या चिंचवड विधानसभेमध्ये सन्माननीय दादांनी जो विकास आणि जी विकासाची दूर दूरदृष्टी ठेवून या महानगरपालिकेमध्ये विकासाची कामं केली होती, गेल्या पाच वर्षामध्ये मी देखील सभागृहामध्ये होतो. भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता होती. सभागृह कशा पद्धतीने चालू होतं, सभागृह कशा पद्धतीने चालवलं जायचं हे या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व माझ्या नगरसेवक बंधूंनी आणि भगिनींना पाहिलंय. हुकुमशाहीची वाटचाल, हुकुमशाह पद्धतीने एक हाती सत्तेची मस्ती ज्यांना आली होती त्यांनी या शहराचा विकास करण्याऐवजी या शहराच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचं काम केलं.
या शहरामध्ये अनधिकृत बांधकामांचा प्रश्न आम्ही सोडवतो हे आश्वासन देणारे हे लबाड, शास्तीकराचा प्रश्न सोडव सोडवतो म्हणणारे हे लबाड, यांनी शहराचे दोन तुकडे केले होते. रस्त्याच्या पलीकडे एक आणि रस्त्याच्या अलीकडे एक, असं रस्त्यांचं शहराचं विभाजन केलं होतं. आणि या शहरातल्या तिजोरीवर डल्ला मारण्यासाठी आपले नातेवाईक सगळे सोयरे आणि ठेकेदार पोचण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं होतं. ज्या कोरोना काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, अजितदादा पवार यांनी ज्या पद्धतीने महा या कोरोना काळामध्ये महाराष्ट्राला सांभाळण्याचं काम केलं होतं, त्याची प्रशंसा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना करावं लागलं. सर्वोच्च न्यायालयाने देखील कोविड काळामध्ये झालेलं जे काम होतं त्या कामाची शाबासकी दिली की चांगल्या पद्धतीचं काम आणि महाराष्ट्रातल्या जनतेला वाचवण्याचं काम हे मुख्यमंत्र्यांनी आणि या महाविकास आघाडी सरकारने केलं. आणि त्यामुळे निश्चितपणे आपल्या महाराष्ट्राची, महाराष्ट्रातील सर्वांची मान ताट उंच झालेली आहे आणि छाती फुगलेली आहे. या विधानसभेची निवडणूक जाहीर झाली आणि इथून उमेदवार कोण असेल, पहिलं तर महाविकास आघाडीने ही जागा लढवायची का ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने लढवायची, त्यावरती तिढा होता. पण एक महाशय असे होते, ते सांगायचे की आमच्या नेत्यांना सांगायचे तुम्ही दोन नेते बसून ठरवा, तुम्ही जे चिन्ह द्याल त्या चिन्हावर मी निवडणूक लढेल. आणि आज अशी परिस्थिती झाली की ना घर का ना घाट का म्हणून वाजवत बसतील आता शिट्टी. शिट्टी वाजवायची वेळ आली, ते कुठल्याही पक्षाचे आणि ते कधी कुणाचेही झालेले नाहीत. आदरणीय दादा, आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा मला पक्षप्रमुखांनी हे विचारलं होतं तेव्हा मी एका शब्दात सांगितलं होतं की हा दुसरा कोणी नसून हा एकनाथ शिंदेचा भाऊ आहे, दुसरा कोण नाही. याच्यावरती किती विश्वास ठेवायचा ते तुम्ही ठरवा. अरे बाबा, तू या पक्षाकडे जातोय, तू त्या पक्षाकडे जातोय, तू मी ह्याचा आहे म्हणून सांगतोय, तू त्याचा आहे म्हणून सांगतोय. अरे काय आमच्या कानाला बिड्या आणि बगलाला रेडिओ आहेत का रे? का पक्षाच्या नेत्यांना काय नाही, फक्त फसवणूक करायची म्हणून सांगितलं की दिशाभूल हा शब्द देखील या ठिकाणी महत्वाचा ठरतो. आज मी तुम्हाला या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की या निवडणुकीला आपण सर्वजण एका ताकदीने या निवडणुकीला सामोरं जातोय. महाविकास आघाडीतील आमचे सर्व मित्र घटक पक्ष या निवडणुकीमध्ये जोमाने कामाला लागले आहेत.
काही लोक आमच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करतायत आणि ही हा पक्ष माझ्याबरोबर, तो पक्ष माझ्याबरोबर, तो पक्ष माझ्याबरोबर हे सांगण्याचं काम करतायत. परंतु तुम्हाला जाहीरपणे सांगतो की आपण सर्वजण फक्त आणि फक्त आपले महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. काल देखील दुपारी मी मातोश्रीवर असताना उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय की आपला उमे उमेदवार हा महाविकास आघाडीचा उमेदवार आणि ते उमेदवार नाना काटे आहेत, त्यांना त्यांचा विजय आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी सर्वांनी ताकदीनिशी या मैदानात उतरलं पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. या चिंचवड विधानसभेमध्ये आपल्याला दोन तारखेला ऐतिहासिक असा विजय मिळालेला पाहायला मिळेल आणि तो आपल्या नानांचा असेल, तो महाविकास आघाडीचा असेल. दादा, मी आपल्याला या ठिकाणी एवढीच ग्वाही देऊ इच्छितो, काल ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने निकाल दिला, पक्ष घेतला, चिन्ह घेतलं, नाव घेतलं, तरी आम्हाला काही फरक पडत नाही, कारण की आमचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब सांगतील तेच धोरण आणि उद्धव साहेब सांगतील तेच धोरण, त्या तत्वाने आम्ही काम करतो. आम्ही आम्हाला तो आदेश मिळालेला आहे की कोणत्याही पद्धत परिस्थितीमध्ये आपल्याला नानांना विधानसभेमध्ये पाठवायचंय आणि आजपासून या ठिकाणी आपण सर्वांनी तो दृढ निश्चय करूया, सर्वांनी आपल्या हाताची वज्रमूठ वर करून शपथ घेऊयात की कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्वांनी हात वर करा वर करायचे आणि मूठ बांधायची आणि ही मूठ, ही वज्रमूठ येणाऱ्या सव्वीस तारखेला फक्त नानांना विजय करण्यासाठी काम करेल आणि जो चुकीचं काम